उद्घाटन करताय, जोरदार टाळ्या वाजवून उद्घाटन होतंय. खूप लांबून या उल्लास मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सन्माननीय
अंकों से पहचान बढ़ाऊं,
मेरा है अब स्वप्न सुनहरा, दुनिया के संग दौड़ लगाऊं।
कर पाऊं डिजिटल लेन देन, पढ़ पाऊं सारे कागजात।
पोचवायचं आहे, कारण की आपलं या कार्यक्रमाचं जे घोषवाक्य आहे जन जन साक्षर, साक्षरतेकडून समृद्धीकडे आणि सर्वांसाठी शिक्षण.
लगता था जहां अंगूठा होंगे वहां अब हस्ताक्षर।
सखा बना उल्लास को, जन जन होगा अब साक्षर। मन में है उल्लास, पूरा है उल्लास, पूरा है उल्लास।
जी हाँ, जन जन होगा अब साक्षर उल्लास के साथ. आइए नवभारत साक्षरता कार्यक्रम के इस अभियान में बटाएं हाथ उल्लास के साथ. उल्लास, भारत सरकार की एक अनूठी पहल.
बरं, मी दत्तात्रय सुधाकर केंद्र प्रमुख मांडवगण. आज या जिल्हास्तरीय उल्लास मेळाव्यामध्ये मांडवगण बीटतर्फे आम्ही सहभागी होतो.
माझं नाव निर्मला साठे, विस्तार अधिकारी, केडगाव. आज उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमात
आदरणीय कडूस साहेब, आदरणीय बुगे साहेब, आदरणीय सरोदे साहेब आणि सर्व गट शिक्षणाधिकारी यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. स्नेहालय न्यू
तुम्हाला कोण शिकवत आहे रोज?
नात शिकवती मला.
दररोज शिकवते का? बर. तुमचं काय नाव आजी?
लीलाबाई शिवाजीराव देशमुख.
काय नाव म्हणले?
लीलाबाई शिवाजीराव देशमुख.
तुम्हाला कोण शिकवत आहे?
ती काय नात शिकवते.
काय काय शिकवलं तिने आतापर्यंत?
ही आकडी शिकवती एवढं, म्हणजे आकडी नाही मला येत, ऑपरेशन झालं म्हणून जास्त नाही. अक्षर.
अ, माझं नाव सृष्टी विवेक गव्हाणे आहे. अ, मी सिद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मांडवगणची विद्यार्थिनी आहे. खरं तर या आजींना मी शिकवलं आणि जेव्हा त्यांना अक्षरांची ओळख व्हायला लागली तेव्हा त्यांना स्वतःच आनंद झाला.
आहे. या अ, उल्लास नवभारत जिल्हास्तरीय मेळाव्यामध्ये अ, अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व चौदा तालुके व मनपा असे मिळून पंधराही अ, स्ट- तालुक्यांचे स्टॉल इथे लावण्यात आलेले आहेत. सर्वांनी एकदम उत्तम प्रकारे ज्यांना जी थीम, जो विषय दिला होता त्याप्रमाणे सर्वांनी अ, नवभारत साक्षरता कार्यक्रमामध्ये त्याप्रमाणे साहित्य आणलेलं आहे. त्याचबरोबर या नवभारत साक्षरता कार्यक्रमाचं जे असाक्षरांचं उद्दिष्ट होतं ते अहिल्यानगर जिल्ह्याने शहाण्णव टक्के पूर्ण केलेलं आहे. असंच आपण पूर्ण उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण करूया. सर्वांना मी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
मी बाळासाहेब बुगे, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद अहिल्यानगर. आज दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी स्नेहालय एम I D C येथे आपण अ, जिल्हास्तरीय उल्लास मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये विस्ताराधिकारी यांचे सहासष्ट स्टॉल, अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण असे स्टॉल याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये समाजातील जी असाक्षरता आहे त्यावर कशा पद्धतीने असाक्षरता दूर करता येईल याचे शैक्षणिक साहित्य अ, शिक्षकांनी आणलेलं आहे.